ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पैशांसाठी 5 वर्षाच्या मुलाला विकले, महिलेसह एकावर गुन्हा दाखल. दापोली मधील घटना. रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यात धक्कादायक व संतापजनक घटना घडली आहे. एका 5 वर्षाच्या मुलाला विकल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेने रत्नागिरी जिल्हा हादरला आहे. या प्रकरणी दापोली पोलिसांनी एका महिलेसह एका व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे.
पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार या सगळ्या धक्कादायक प्रकारात संशयित आरोपी अरबिना सुफियान पांजरी, वयवर्ष 24, या महिलेने दुसरा संशयित आरोपी सत्यवान दत्ताराम पालशेतकर याला या मुलाला विकल्याचं या घटनेत समोर आलं. त्यामुळे या दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला. दापोली तालुक्यातील हर्णे परिसरात घडलेल्या या प्रकाराची पोलिसांकडे तक्रार करण्यात आली होती. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ या घटनेची दखल घेत घटनास्थळी भेट दिली. त्यानंतर हा सगळा प्रकार उघड झाला. आर्थिक फायद्यासाठी आपल्याच 5 वर्षाच्या मुलाला विकल्याप्रकरणी एका मातेसह एका व्यक्तीविरोधात दापोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संशयित आरोपी महिला हिने तिच्या 5 वर्षाच्या मुलाला आर्थिक फायद्यासाठी आरोपी सत्यवान दत्ताराम पालशेतकर, वयवर्ष 52, राहणार बोऱ्या कारूळ, तालुका गुहागर, जिल्हा रत्नागिरी याला विकलं. सत्यवान पालशेतकर याने सदर बालकाची खरेदी केल्याचंही तपासात समोर आलं. या गंभीर प्रकरणाची दखल घेत दापोली पोलिसांनी गुन्हा बाल न्याय, बालकांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015च्या कलम 81 प्रमाणे दाखल केला आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.